का देव तुम्हाला खाऊ देना?
काय रे, काय झालं? काय
देवाला द्यायला आणि बळ गेलं उसात. ते म्हण कसले मला
पदर नाही देवाला द्यायला आणि पदर नाही घ्यायला.
हा, आता मला सांगा, लहानपणी लग्न झाले, पत्नी आणून सुखाचा संसार करा म्हणते ते, आणि तुम्ही नाही म्हणताय का?
पारेकरी, मला सांग, तुझं लग्न झालं?
हा मग कशाला?
म्हणूनच तुला सांगतो, लग्न झालेल्या माणसाला विचार.
काय?
जो माणूस एकदा त्या संसार रूपी मोहजाळात अडकला की त्याच्या डोक्यात दुसरा विचार नसतो, फक्त त्याच्या डोक्यात विचार असतात त्याची मुलं बाळ, त्याचा प्रपंच.
हा
माणूस कधी यशस्वी होत नाही कुठल्याही एखाद्या कामात.
बर, मध्ये मग तुम्हाला तसलं करू वाटत नाही?
नाही रे, फक्त मला या जगाला दाखवून द्यायचा या जगामध्ये मित्रप्रेम किती सर्वश्रेष्ठ आहे आणि मित्रप्रेम टिकवण्यासाठी मी लग्नाचा धिक्कार करतोय.
हा आणि तस एखादी गोष्ट विचारू का?
बोल ना.
एखादी बाय बी ठेवल्या
हराम खोरा, या काय विचारायच्या गोष्टी आहेत का?
मग तुम्ही लगीन का नको म्हणताय?
मला फक्त मित्रप्रेम टिकवायचं आहे.
बाचा ऐकतोय म्हणजे
नाही
ठीक आहे, थांबा जरा, मी समजावून सांगतो. बाळूराजे म्हणजे तुम्ही हट्टी आहात, म्हणजे शब्दाला तुम्ही मागे हटणार नाही.
नाही
म्हणजे मी सांगतोय याला तुमची कबूल नाही.
बाबासाहेब, या राज्यातून मला हातपारची जर शिक्षा दिली तर मी आनंदाने भोगण्यासाठी तयार आहे.
मग शेवट सांगतोय, तुमची पत्नी आणता का नाही सांगा मला एकच.
सांगा बाबासाहेब. ज्या ठिकाणी माझ्या शरीराचा, ज्या ज्या शरीरातून प्राण जरी गमावून घेतला तरी माझ्या मुखातून गेलेला शब्द मी परत घेणार नाही बाबासाहेब. या ठिकाणी माझ्या रक्ताचा पाट आणि मांसाचा चिखल वाहिला तरी चालेल.
म्हणजे एवढी पुढची तयारी.
हो, नालायक माणूस.
अरे राजाला बटा लावला, लाज वाटली पाहिजे जरा. मीच नालायक का तुझं तोंड मला पाहायचं नाही. इथंच तुझा खरंच शिरछेद केला असता, पण नाही, हे पातक मला नको आहे. हे त्याचे कपडे काढा रे नालायक.
वा बाबासाहेब, एका क्षुल्लकशा कारणासाठी आज पुढच्या मुलावरती हंटरचे फटके दिले. कुणाचा बाबा? कोण बाबा?
मी तुझा कोण नाही, तू माझा कोण नाही.
ज्या मुलाला तळ हाताच्या फोडाप्रमाणे सांभाळलं, आईची माया दिली, बापाचं कर्तव्य निभावलं, आज त्याच मुलाच्या अंगावरती हंटरचे फटके मारले. हरकत नाही बाबासाहेब, तुम्ही मला हातबारची सजा दिली, पण कान उघडे ठेवून नाही का तुम्हाला आणि या जगाला मी एक दिवस दाखवून देणार की या जगामध्ये मित्रप्रेम किती सर्वश्रेष्ठ आहे.
काय सांगणार नाही.
आणि मित्रप्रेम टिकवण्यासाठी आज मी आयुष्य आरामाच्या जीवनाला ठोकर मारतोय. येतोय मी.
अरे का
मला
भारत पार असा मुलगा पाहिजे कशाला? अरे त्याचं तोंडच मला पाहायचं नाही.
बरोबर आहे.
अरे पण रागाच्या भरात मी मुलाला पाठवलं, हात पार केलं, पण हे त्याला परत आणणार कोण?
हा
आता फार मोठा गंभीर प्रश्न आहे.
होय तर काय आहे की हो बाई, अहो महिना सर्व्हिस सोडून मोती डोळे काय लागला काय बरोबर?
काय करतो तुला तिकडे?
या मोती डोळे
काय चोखायला गेलायस काय? मोठी डोळे विकायला?
हे रे मोती डोळे
काय
तुझ्या आई त्यांना आलाय तो बरोबर.
काय काय करतो तू?
महाराज
चाल,
दोन पुरी बघा तुमच्या करतो.
तू माझा मुलगा आहेस काय? दोन पोरी
आईचा नालायक, दोन पुरी तुमच्या करायला उठला इथं माझी एकाची बॉम्ब चालली आहे.
भारी काही, पण हे खरं काय करून बसलो मी म्हणजे?
हा अहो आपले प्रधान पुत्र आहेत ना, हो त्या दोघांचीच मैत्री आहे. अहो बसायला एक बसायला एक ठिकाणी, झोपायला एक ठिकाणी, अभ्यासाला एक ठिकाणी, शाळेत जाताना एक ठिकाणी, लफडी करताना एक ठिकाणी.
शाबास लपडी.
लफडी म्हणजे कुठली भांडणं हे करताना, हो भांडण म्हणजे लपडत झालं ना.
हा भांडण म्हणा, पण लपडी मध्ये वेगळं होत. शाबास, त्याला बोलवून घ्या.
हा
त्यांना काही ज्ञानाच्या चार गोष्टी सांगून त्याला परत आणायला होतो. घ्या बोलावून लवकर.
चालतंय चालतंय.
कोणाला बोलवलं?
ते प्रधान पुत्र बोलू.
काय? प्रधान पुत्र, प्रधान पुत्र नाही आहो, त्याची
कुत्र म्हणतोय सरळ नका तो
तुम्ही गडबडीनं
बुबडी बाजू.
राष्ट्राचा उजवा खांब आहे तो.
खाल्लं किडलाय कशाच काय बोलू.
ओ काकासाहेब एकशे ब्याण्णव काल
कोण आहे रे? काल आहे.
काल नाही सकाळी आले,
रात्री रात्री येऊन झोपलोय.
अरे कशासाठी आला आहे?
महाराज सरकारने दरबारमध्ये बोलवलंय, फार महत्वाचं काम आहे. या
आलो.
निघालाच आला गड्या खाऊन्या.
आवाज कोणी दिला?
आम्ही आम्ही बोललो.
जा हाताखाली जा.
कशासाठी?
महाराज सरकारने तुम्हाला दरबारमध्ये बोलवले
म्हणजे महाराजे दरबारमध्ये आहेत.
तर काय राक्षस कोणलाय?
मला मी तुला दिसतो काय? गादी सुने ठेवू नको, मेला पाहिजे मला.
लगा भिऊ नकोय, तुझ्या भ्यान आमचं दरबारात मन लागना. हा बोंबलतोय लगेच. हा
अरे तिकडे मारलं तू माझ्या अंगावर पडून येतो.
भ्या खाल्लंय मी, भिलू आले का?
तू मा मामाला मार खाल्ल्यावर तू का भेटतोय?
मी याला मारला, तुला बोंबलाय काय झालं?
मला वाटलं ते माझ्या अंगावरच पडलं म्हणून भिलोय मी.
भिलायस काय?
हा
आता भिवू नको. जर भिलास तर तुझ्या अंगावर सुद्धा पडेल.
नाही ते कळलंय मला, त्याचं काय नाही, ते काय नवीन आहे.
नवीन नाही ना?
नाही नाही
तोंड जरा ताब्यात ठेवा.
तांब्या आणला नाही हो,
मग
डबडा आहे.
माझ्या तोंडाला तोंड देऊ नकोस.
मला काय मुका घ्यायचा नाही.
नाही घे ना मुका.
हे नाही बाबा, तुम्हाला दाढी आहे.
हा.
गाडी टोचल
खाऊन खाऊन गांडीला दात आले वाटतात तू तुमच्या.
मग काय कोलगेट का असताय काय? अहो हाना आणि कशा हाना आणि का पण हा
अंगात जरा मेंढा दिसतोय आणि कंदोरी केल्यानंतर चौकात
मेंढा नाही जावला कुकडू आहे हाय चौघाने बसून. आवा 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 काकडा उठला काय? अरे उंडक बली घ्या
सराव संपत आलाय कंदुरी आहे म्हणजे मी हरपलो.
कंदुरे.
हा
हे बघ आता असं कर, सरावणात मटण खायचं नाही ना, शिरड सोडलेले बघायचं, त्यात एखादं बोकड असलेलं बघायचं, घरातनं भाकरी न्यायची, बोकड हिंडायला लागलेलं असतं, जायचं त्याला अशी भाकरी घासायची आणि खायची
नाही ना. हा हा शांत चाटून खातो मी नालाय का.
अंदर.
आतमध्ये महाराज आहेत ना?
मग आज काय राक्षस कोणलाय काय?
राक्षस मी सरळ विचारलेल्या प्रश्नाचं उत्तर सरळ हवा असं ना?
मी सरळ सांगायला लागलोय. मग
ठीक आहे, जाऊन सांगा की मी आलो आहे म्हणून.
काय साध आहे, साध आहे.
सांगा चेहरा सांगा साधा आहे.
काय रे पहारेकरी,
मी आलोय, मी फाकडे आलोय.
पहारेकरी तू आलाय त्याची मला कल्पना आहे.
हा हाय का?
सकाळपासून तू इथं आहेस.
हा थांबा थांबा.
आलाय तसा परत जा. चाल.
अरे लगा हे असं काय?
तू काय सांगत गेला रे? सांग बाबा.
मला मला सांगितले
काय रे, काय सांगितलंय?
आलाय, मी सकाळपासून तुला आल्याला बघतोय.
म्हणजे तो आला आहे, मी सकाळपासून तुला पाहतो आहे.
हा पाहतो आहे, आलाय तसा चालता हो तसा थांबा. थांबा.
माझ्या
सांगितलं
जास्त जर आगाऊपणा केला तर याच्याशी गाठ आहे म्हटला.
आता तर माहिती बघ, नीट माहिती बघ, मार खाऊ नको.
इकडे
ते कसं आहे?
हा काल धरला,
हा असं काय तर ओळखलंय तू
काल पकडला. ही महाराष्ट्र बँकेत निघाला होता, पैशाच्या गल्ल्यामध्ये चालला होता दादा.
एवढ्या गर्दीत ना.
हा आता सध्या कातीला आला, दोन मिनिटात याला माझा मुंगू सोडून गार करेन.
हो हो
हा कालच निघाला होता, बँकेत निघाला, पैशाच्या गल्ल्यामध्ये चालला होता.
हो
हा काय माणसाला चावत नसतो.
हा
मराठीमध्ये याला धामण म्हणतात, हिंदीमध्ये याला गांडूळ म्हणतात.
हो हो
हा माणसाला चावत नाही दादा.
हा
असा गाई गुराच्या पायाला तेडा देतो, त्याचा नुसता असा दूध पितो.
हा.
दूध पिऊन झाला हा कातीला आला, हा मस्तीला आला. तुम्हाला म्हणत नाही का? हा तुम्हाला म्हणा, तुम्हाला
तुम्ही रावते कशाला धावताय ते सात काय?
ए बंगाली बाबू असा मागे सर, आता दोन मिनिटात मी तुला जादू मारून दाखवतो.
बोल बाबू. चालतो. धाव धाव.
असा तिथनं उठ, असा उठ, त्याच्या छड्डीमध्ये घुस.
उठतो.
माझ्या चड्डीमध्ये.
गाव तुम्ही ती साप गाडी येऊन जाऊ नका, तसली भाषा बोलतोय ती.
ऐ!
मारताय राव काय तुम्ही?
आता त्याच्या चड्डीत बघ कसं करतो.
हा?
आता पुन्हा जर बोललास, आता एक हंटर मारला बोललो नाही दादा, दुसरा हंटर मारला बोललो नाही, आता तिसरा हंटर जर मला मारला माझं लवड्या मारी जादू मारून आडवाच करतो.
हा. नाही बोला. हो.